सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, गुणवत्ता व शालेय विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात प्रमुख मार्गदर्शक सूचनानुसार शैक्षणिक सत्र 2025-26 मध्ये कार्यवाही करण्याबाबत मागील दोन्ही वर्षी देखील आपण हे पत्र टाकलं होतं. प्रचंड असा आपला प्रतिसाद मिळाला आणि यावर्षी देखील बरेच मुख्याध्यापक या पत्राच्या संदर्भानं मागणी करत आहे. त्यानुसार प्रत्यक्षात आपण हे पत्र आज आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देत आहोत. तर नेमकं या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला काय करायचं आहे आणि आपल्याला वर्षभराच्या दृष्टीनं कोणतं नियोजन करायचं आहे या दृष्टीनं आपण ह्या पत्रामध्ये धावता आढावा घेणार आहोत. तर बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, हे जे पत्र लिहिलं आहे ते प्रति केंद्र प्रमुख आणि मुख्याध्यापक, सर्व व्यवस्थापन सर्व माध्यम अंतर्गत पंचायत समिती घनसावंगी, जिल्हा जालना. मी घनसावंगी BRCला असल्यामुळे त्याप्रमाणे घनसावंगीसाठी दिलेलं आहे. संदर्भ आहे याला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आढावा सभेतील सूचना आणि आजच्याच माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक जिप जालना यांच्या बैठकीतील सूचना, 9 जून 2025 रोजीच्या बैठकीतील सूचना. उपरोक्त संदर्भी विषयान्वये 25-26 या शैक्षणिक वर्षात प्रत्येक शाळेत पुढील सूचना व नियोजनाप्रमाणे काम करण्यात येणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. प्रवेशोत्सव शाळेच्या पहिल्याच दिवशी घनसावंगी तालुक्यातील प्रत्येक शाळेत प्रवेशोत्सव साजरा करण्यात यावा. शाळेत सजावट करण्यात यावी. वर्ग खोल्या व शाळेचा परिसर शाळा सुरू होण्याच्या अगोदरच्या दिवशी स्वच्छ करण्यात यावी. प्रत्येक प्रवेशित विद्यार्थ्याचे स्वागत करण्यात यावे. त्याच्या शाळेतील पहिल्या पावलाच्या ठसे कार्डशीटवर घेऊन त्याचे जतन करण्यात ठेवण्यात यावे. 100% पटनोंदणी. आपल्या शाळेच्या परिसरामध्ये 6 ते 14 वयोगटातील एकही विद्यार्थी शाळाबाहेर राहणार नाही. 100% विद्यार्थ्यांची पटनोंदणी करावी. मुख्याध्यापकांनी शिक्षकांची जबाबदारी राहील. दुसरी एक महत्त्वाची बाब, जिपच्या शाळेत इयत्ता पहिलीपासून CBSE अभ्यासक्रम लागू या बातमीचे खंडन करणे. एक बातमी आली होती जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये की CBSEनुसार इयत्ता पहिलीपासून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अभ्यासक्रम लागू होईल. मात्र तसं नसून मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिलीपासून CBSE अभ्यासक्रम राबवला जाणार नाही, राबवला जाणार ही चर्चा पालक व समाजामध्ये होत आहे. तर पहिलीपासून CBSE अभ्यासक्रम राबवला जाणार नसून त्या धर्तीवर दर्जेदार जो नवीन अभ्यासक्रम आलेला आहे तो दर्जेदार असा अभ्यासक्रम राबवला जाणार आहे, हे आपल्याला पालकांना पटवून द्यायचं आहे. हे आपल्याला या बाबीचं आपल्याला खंडन करायचं आहे की पहिलीपासून CBSE लागू होत आहे. इयत्ता पहिलीच्या वर्ग अध्यापनाच्या संदर्भात मित्रांनो, इयत्ता पहिलीचं प्रशिक्षण राज्यामध्ये सुरू आहे, काही जिल्ह्यात होऊ घातलेलं आहे. मात्र इयत्ता पहिलीचा नवीन अभ्यासक्रम शिक्षकांचं प्रशिक्षण झाल्यानंतर शाळेच्या पहिल्याच दिवशी आपण प्रशिक्षण घेऊनच शाळेत जाणार आहोत. मात्र ज्या शिक्षकांचं training झालेलं आहे, प्रशिक्षण झालेलं आहे, त्या शिक्षकाला इयत्ता पहिलीचा वर्ग देण्यात यावा.
त्यानंतर शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील समित्यांचे एकत्रीकरण. 16 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार शाळेमध्ये ज्या वेगवेगळ्या 15 समित्या झाल्या होत्या त्याचं एकत्रीकरण करून 4 समित्याद्वारे आपल्याला काम पाहायचं आहे. आपण याचा स्वतंत्र व्हिडिओ, तो व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आपण बघू शकता. 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम. राज्यात 12 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार 100 शाळांना भेट देणे हा उपक्रम राबवला जाणार आहे. मुलांची उपस्थिती वाढवणे व गुणवत्ता वृद्धी करणे हा अत्यंत महत्त्वाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा अत्यंत उपयुक्त असा उपक्रम राज्यामध्ये राबवला जात आहे. UDISE promotion व इतर बाबी. UDISEवर शाळा प्रणालीमध्ये UDISEच्या प्रणालीवर 25-26 वर्षामध्ये मागील वर्षीच्या विद्यार्थ्याचे प्रमोशन करण्यासाठी शाळा स्तरावर टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले असून प्रमोशन 30 जून 25 पूर्वी तात्काळ करावे. UDISE संदर्भातल्या कोणत्याही बाबी असल्या त्या वेळेच्या आत करणं बंधनकारक आहे आपल्यासाठी, म्हणून ते करावं. स्कॅप संदर्भात माहिती संकलन. SQAAF संदर्भात आपण गेल्या वर्षी नव्यानं मूल्यांकन केलं होतं, यावर्षी देखील हे मूल्यांकन असणार आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच आपण तशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स, काही बैठकाचे इतिवृत्तांत आपण ते जतन करून ठेवावे, जे की आपल्याला प्रत्यक्षात SQAAF ज्यावेळेस माहिती भरायची त्यावेळेस ते भरायला उपयोगी पडेल. स्टुडंट पोर्टलवरील कामांना प्राधान्य द्यावं, ते काम काळजीनं करावं. निपुण भारत अभियान 2026-27पर्यंत मूलभूत भाषिक व गणिती कौशल्य प्राप्त करण्याला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे निपुण भारत अभियानचं जे आपलं उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर. शाळेमध्ये वेगवेगळ्या Marathi भाषा, गणित, विज्ञान पेट्या आलेल्या या पेट्याचा, शाळेतल्या प्रयोगशाळांचा वापर प्रभावीपणे करावा. शैक्षणिक साहित्य आणि प्रयोगशाळेतील साहित्य विद्यार्थ्यांना हाताळू द्यावं. पायाभूत चाचणी संकलित 1, संकलित 2चे गुण स्वीप चार्टवर भरणे. पायाभूत चाचणी संकलित 1, संकलित 2चे पेपर राज्यस्तरावरून आपल्याला देण्यात येतात. ते देण्यात आलेले पेपर आपण वेळेत तपासून स्वीप चार्टवर त्याचे गुण भरावे आणि शिक्षकांचं काम कितपत झालं याचा मुख्याध्यापक म्हणून आपण आढावा घ्यावा. सायबर सुरक्षिततेच्या संदर्भात 6वी ते 8वी त्या विद्यार्थ्यांना माहिती द्यावी, जागरूक करावे. सायबर सुरक्षितता ही काळाची गरज झालेली आहे. 6वी ते 8वीचे बहुतेक विद्यार्थी अभ्यासासाठी फोनचा वापर करतात किंवा टॅबचा वापर करतात. या विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षितता कशी बाळगावी, मोबाईलवर काही सर्च करताना कोणती काळजी घ्यावी या संदर्भात आपले शिक्षक प्राथमिक माहिती देतील याची आपण काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांना सायबर सुरक्षिततेच्या संदर्भात आपल्याकडून माहिती मिळेल याची आपण काळजी घेऊया. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 नुसार लोकसेवा पुरवणे विहित कालावधीत मर्यादेत बंधन पाळून आपल्याला यामध्ये काही पदनिर्देशित अधिकारी म्हणून संबंधित शाळेचे मुख्याध्यापक काम पाहणार असून वेळेत सेवा न मिळाल्यास अपील करण्याची सुविधा देखील यामध्ये आहे. शाळेने PFMS प्रणालीचाच वापर करावा कोणतंही पेमेंट करताना. गुणवत्तेच्या मदतीसाठी गट साधन केंद्र आपल्याला नेहमी तत्पर आहे. गट साधन केंद्रात साधन व्यक्ती आहेत, विशेष तज्ज्ञ आहे, ID तज्ज्ञ आहेत, हे सगळेजण विशेष शिक्षक आहेत, आपल्याला मदत करतील. गरज असल्यास आपण Dietची देखील शिक्षकांसाठी मदत घेतो. शाळाबाह्य विद्यार्थी 0 असावेत. 6 ते 14 वयोगटातील 100% बालके शाळेत दाखल असावी. एकही बालक शाळाबाह्य असू नये. वेळोवेळी शाळाबाह्य विद्यार्थ्याचा सर्वे केला जावा. हंगामी स्थलांतर होणाऱ्या कुटुंबांना बालक स्थलांतर होणार नाही याची काळजी घ्यावी. मात्र बालक स्थलांतर झाल्याशिवाय पर्यायच नसेल तर अशा वेळेस त्या स्थलांतरित विद्यार्थ्याला शिक्षण हमी कार्ड ज्या आपण देणं बंधनकारक आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून पावसाचे पाणी गोळा करून ते जमिनीमध्ये मुरवण्याची एक खूप महत्त्वाची जबाबदारी आपण पार पाडतो. कारण आपण पाणी तयार करू शकत नाही, मात्र जमिनीमध्ये पाणी मुरवणं हे आपल्या हातात आहे आणि त्या माध्यमातून जमिनीतली पाणी पातळी वाढण्यासाठी एक पुण्याचं काम आपल्याकडून घडणार आहे. क्रीडांगण विकास, शालेय स्तरापासून विद्यार्थ्यांचा क्रीडा विकास झाला पाहिजे यासाठी गाव पातळीवर खेळाडू तयार झाले तर पुढे तालुका व जिल्हा मैदान गाजवून राज्यस्तरावर आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतील. मात्र ही क्षमता शाळा स्तरापासून निर्माण होणे गरजेचे आहे. वृक्षारोपण, संवर्धन व सीडबॉल आपल्या शालेय परिसरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण, संवर्धन व सीडबॉल आपण वापरू शकतो. लाभाच्या योजना, शालेय पोषण आहार, शालेय पोषण आहारमध्ये काय काळजी घ्यावी ते सविस्तर दिलेलं आहे. आपण हा व्हिडिओ थांबून हे वाचू शकता. सगळे मुद्दे दिलेले आहे. शालेय पोषण आहार स्वच्छ ठेवावा, कोरड्या जागेवर ठेवावा, पाण्या पावसाचे दिवस आहे, त्यानंतर त्यात कीड लागणार नाही याची काळजी घ्यावी, तो एजन्सीकडून मोजूनच घ्यावा. त्यानंतर याला घूस नाश करणार नाही, उंदरं नाश करणार नाही याची काळजी घ्यावी. माल शिजवण्यासाठी वापरण्यात येणारी भांडी स्वच्छ असावी, शालेय पोषण आहार शिजवण्याची जागा सुरक्षित असावी. त्यानंतर पोषण आहार नोंदवहीमध्ये नोंदी घ्याव्यात, दररोज साठा रजिस्टरमध्ये नोंदी ठेवाव्यात. शिजवण्यात आलेला पोषण आहार सर्व विद्यार्थ्यांना एका जागेवर बसून मदतनीसाच्या मदतीने वाटप करावे. शालेय पोषण आहार दर महिन्याच्या शेवटी केंद्रप्रमुख यांच्याकडे त्याची मागणी न चुकता द्यावी. पोषण आहार वाटप करण्यापूर्वी अर्धा तास अगोदर मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य यांनी चव घ्यावी, चव रजिस्टरमध्ये त्याची नोंद करावी आणि नमुना आहार डब्यामध्ये 24 तासासाठी तसाच ठेवावा, त्याची विल्हेवाट नंतर दुसऱ्या दिवशी लावावी. मोफत गणवेश योजना समग्र शिक्षाच्या माध्यमातून प्रत्यक्षात त्याचा निधी आलेला आहे. ते शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, शूज आणि सॉक्स मिळतील याच्यासाठी आपण प्रयत्न करावा. प्राप्त अनुदान शाळा व्यवस्थापन समितीने गणवेश खरेदी करायचे आहेत. मोफत पाठ्यपुस्तक आपल्याला वाटप करण्यात आलेली, ते पाठ्यपुस्तक पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शाळेतून देण्यात येणार आहे. ते द्यावे. पाठ्यपुस्तक वाटप करताना गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, सन्माननीय लोकप्रतिनिधी यांना आपण बोलवावे. पाठ्यपुस्तक वाटप रजिस्टर तयार करून रजिस्टरमध्ये त्याच्या सह्या घेण्यात याव्यात.
संबंधित लाभार्थी पालक यांचे लाभ मिळाल्याबाबत स्वाक्षरी असावी. म्हणजे दुसरीपासून पुढे विद्यार्थ्याच्या असाव्या तर पहिलीसाठी पालकाच्या सह्या असाव्या, कारण पहिलीच्या विद्यार्थ्यांना स्वाक्षरी करता येणार नाही म्हणून. वाटप मोफत पाठ्यपुस्तकाचे उपयोजन प्रमाणपत्र आपण आपल्या गट साधन केंद्राला द्यावे. उपस्थिती भत्ता लाभार्थ्यांना मिळेल यासाठी प्रयत्न करावा. वर्गखोल्या धोकादायक असतील काही असतील तर त्याची काळजी घ्यावी. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्ती कोणतीही सूचना देऊन अशा आपत्ती येत नसतात, त्यामुळे नेहमी आपण सजग असावं. चिराग ॲप विद्यार्थ्यांवर शाळेत विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अत्याचाराची तक्रार दाखल करण्यासाठी पोक्सो, ई बॉक्स यासारख्या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेची माहिती तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग ॲपवर माहिती विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून द्यावी. तक्रारपेटी असावी शाळेमध्ये, CCTV कॅमेरे बसवले जावे, ते शाळा व्यवस्थापन समितीला त्याची गरज लक्षात आणून द्यावी आणि CCTV कॅमेऱ्याचं जे फुटेज आहे ते विशिष्ट कालावधीनंतर तपासलं जावं, मुख्याध्यापकांनी स्वतः बघावं. सुरक्षा रक्षक शाळेत असावे. जर मुलींची शाळा असेल तर प्रवेशद्वारा जवळ पुरुष अथवा महिला सुरक्षा नेमलेला असावा, सुरक्षक नेमलेला असावा. इमारत वर्गखोली धोकादायक असल्यास अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना बसू नये. वीज प्रवाह शाळेच्या परिसरात विजेचा खांब अडथळा करत असल्यास वीज वितरण कंपनीशी पत्रव्यवहार करून तो दूर करावा. तशी लेखी पत्र आपण त्यांना द्यावं. पावसाळ्यात अशा तारामध्ये वीज प्रवाह उतरू शकतो, विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, म्हणून आपण ती काळजी घ्यावी. शाळेत मोठे वृक्ष असतील तर त्याच्या फांद्या तोडणे, ते छाटणे हे काम SMCच्या मदतीनं, ग्रामपंचायत मदतीनं किंवा वन विभागाच्या मदतीनं करावं. पिण्याचे पाणी विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी स्वच्छ आणि पुरेसं पिण्याचं निर्जंतुकीकरण केलेलं पाणी मिळेल याची काळजी घ्यावी. खाद्यपदार्थ, उघड्यावरील खाद्यपदार्थ विद्यार्थी खाणार नाही यासाठी आपण लक्ष द्यावं. विद्यार्थ्यांना तशा सवयी लावाव्या. पावसाळी वातावरणामध्ये शाळेत विद्यार्थी बसलेले, विजा चमकत आहे, वारा, वादळ, अतिवृष्टी यासारखी परिस्थिती उद्भवल्यास सर्वप्रथम विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी बसावे. नदी नाल्याला पूर आलेला असल्यास, अगर शक्यता असल्यास विद्यार्थ्यांना पालकाच्या ताब्यात द्यावे. अशा वेळेस कोणाचीही वाट बघू नये किंवा विद्यार्थ्यांना सुट्टी द्यायची तर ते पूर्णतः अधिकार मुख्याध्यापकांचा आहे. मुख्याध्यापकांनी तात्काळ कोणाचाही विचार न करता, म्हणजे कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याची परवानगी न घेता स्थानिक परिस्थिती बघून तात्काळ निर्णय घेऊन विद्यार्थ्यांची सुरक्षा होईल आणि विद्यार्थी सुरक्षित जागी पोहोचतील याची काळजी घ्यावी. रहदारीचा रस्ता असल्यास विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी शिक्षकांनी मार्गदर्शन करावं, मदत करावी किंवा मोठे विद्यार्थी नेमावे. त्यासाठी अडगळीचे साहित्य शाळेत पडलेले असल्यास त्याची विल्हेवाट लावावी. अशा ठिकाणी विषारी साप पाण्यापावसाच्या दिवसामध्ये बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. शालेय परिसर स्वच्छ असावा, गवत नसावं आजूबाजूला, तणनाशक मारून एक साफ करावं, बिळं असतील तर ते देखील बुजवले जावेत. परिवहन सुविधा, जर विद्यार्थी शाळेमध्ये बसनं येत असतील तर प्रत्यक्षामध्ये जी समिती आहे त्या समितीनं याची लक्ष घालावे. वाहन चालकाची वर्तणूक कशी आहे याबद्दल देखील समितीने लक्ष घालावं. वादळ वारा, भूकंप, आग अशा प्रसंगी ग्रामस्थाच्या मदतीने आवश्यक ती मदत घ्यावी. स्पर्धा परीक्षा, त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या शिष्यवृत्ती परीक्षा असतील, नवोदय परीक्षा असतील, त्यासाठी विद्यार्थ्यांना वेळोवेळी मदत केली जावी, मार्गदर्शन केलं जावं, तासिका घ्याव्यात, सहल वनभोजन परिसर भेटी द्याव्यात, विद्यार्थ्यांना तो एक नवीन आनंद द्यावा, एक नवीन ज्ञान त्यातून विद्यार्थ्यांना मिळतं. विद्यार्थी जर शाळेच्या वेळी पालक आले असतील तर त्या पालक विद्यार्थ्याला बाहेर घेऊन जाणार असतील तर हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करावी. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा वर्गात होणार नाही याची काळजी घ्यावी. वर्ग शिक्षकाची जबाबदारी अशी आहे की वेळेत उपस्थित राहावं. विद्यार्थ्यांना आपल्याला स्वतःला बाहेर जायचं असेल तर हालचाल रजिस्टरवर नोंदी कराव्या, विद्यार्थ्यांच्या नोंदी घ्याव्यात. स्फोटके, इजा सदृश्य वस्तू असू नये. शाळेच्या परिसरामध्ये बाहेरील व्यक्ती, कोणी अनोळखी व्यक्ती शाळेत प्रवेश करीत असल्यास त्याची विचारणा करावी. शालेय परिसरामध्ये बाहेरच्या व्यक्तींना प्रवेश देऊ नये. वेगवेगळे खेळ किंवा कार्यक्रम जर आयोजित करायचे असतील तर त्यावेळेस देखील तशा व्यक्तींच्या अगोदर आपण ओळखपत्र तपासावे. साथीचे आजार जर आल्यास त्यावर नजीकच्या आरोग्य केंद्रामधून प्रतिबंधात्मक उपाययोजना या संदर्भात डॉक्टरांशी चर्चा करावी. उष्माघात, उन्हाळा ऋतूमध्ये काही विद्यार्थ्यांना उष्माघाताचा त्रास होतो, अशा वेळेस आपण उपाययोजना कराव्या. एखाद्या शाळेमध्ये एखादा उत्सव असेल, काही असेल तर चेंगराचेंगरी होणार नाही याची काळजी घ्यावी. दक्षता समिती, शाळेमध्ये जी विद्यार्थी सुरक्षितता समिती आहे त्यांनी काळजी घ्यावी. समुपदेशन, काही विद्यार्थी मानसिक वेगवेगळे स्तरातून आपल्याकडे विद्यार्थी आलेले असतात. काही पालक व्यसनाधीन असतात, घरामध्ये नेहमीच वाद, मारामाऱ्या किंवा काही पालक चोऱ्या करणारे वगैरे असे असतात. अशा वेळेस विद्यार्थी थोडे हे झालेले असतात, एकलकोंडे झालेले असतात, मानसिक दबावात असतात. अशा वेळेस शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी त्याला समुपदेशन करावं, त्याकडे लक्ष द्यावं. काही अपघात झाल्यास तात्काळ विद्यार्थ्यांना मदत मिळवून द्यावी, तशी पोलीस स्टेशनला खबर द्यावी. आपत्ती व्यवस्थापनमध्ये देखील लवकरात लवकर आपल्याला मदत कशी मिळेल याची काळजी घ्यावी. योजना शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या योजना आहेत त्या या नियमानुसार राबवाव्यात. कोणताही विद्यार्थी लाभाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. आणि विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीनं इतर काही उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना आपण आपल्याकडून राबवल्या जाव्यात. यामध्ये मग वेगवेगळ्या उपाययोजना आहे. सोसाट्याचा वारा, पाऊस, विजांचा कडकडाट अशा वेळेस शाळा सोडून देऊन विद्यार्थी त्यांच्या घरापर्यंत सुखरूप कसे पोहोचतील हे पाहावे. शिक्षकांनी मात्र शाळेतच थांबावे. शिक्षक मुख्याध्यापकांनी मान्सूनपूर्व कालावधीमध्ये पडत झालेल्या व काही जर पडझड शाळेत झाली असेल तर ती तात्काळ दुरुस्त करून घ्यावी. शाळा व्यवस्थापन समितीची बैठक घेऊन त्यात आपत्ती व्यवस्थापन व आपत्ती संदर्भातली खबरदारी यावर चर्चा करावी. त्याचा इतिवृत्तांताची नोंद घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत नादुरुस्त आणि पडक्या इमारतीमध्ये विद्यार्थी बसू नये. एखादी दुर्घटना घडलीच तर तात्काळ वरिष्ठांना कळवावे. अतिवृष्टीच्या वेळी मुख्याध्यापकांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या सल्ल्याने शाळा सोडण्याचा योग्य निर्णय स्थानिक स्तरावर घ्यावा. ते वर देखील सांगितलं. अशा वेळेस कुठेही वरिष्ठांची परवानगी घेणं, त्यासाठी त्यांना वारंवार फोन करणं, कधी फोन लागतो नाही लागतो, स्थानिक परिस्थिती काय आहे हे समजून तात्काळ मुख्याध्यापकांनी इथं निर्णय घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या पद्धतीनं असे बरेचशा बाबी आहेत ज्या बाबी प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथं मांडता येतील. मात्र शाळेसाठी या बऱ्याचशा महत्त्वाच्या बाबी इथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.